एकात्मतेच्या शक्तीने घडणार समृद्ध बल्लारपूर, आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला निर्धार. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पार्टीतर्फे बल्लारपूर येथे भव्य महिला मेळावा उत्साहात पार पडला. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या सभेला बल्लारपूर शहरातील सर्वधर्मीय भगिनींचा प्रचंड प्रतिसाद लाभला. महिलांच्या उत्स्फूर्त उपस्थितीने महिला मेळावा हाऊसफुल झाला. यावेळी आमदार मुनगंटीवार यांनी मेळाव्याला संबोधित करताना एकात्मतेच्या शक्तीने समृद्ध बल्लारपूर घडणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. भाजपा बल्लारपूर आयोजित महिला मेळाव्यात शहरातील विविध समाज घटकातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.